ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी एकाहत्तर ते एकशे पाच. त्यावर शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा थांग लागत नाही त्याचप्रमाणे गीतातत्वाचा विचार करावयास जावे तेव्हा ते रोज नवीन नवीन आहे असे दिसते. समुद्राप्रमाणे अमर्याद असणारे वेदार्थ हा योगनिद्रेत असलेल्या ज्या सर्वेश्वराने झोपेतील धोरणे आहेत त्या परमात्म्याचे सर्व प्रत्यक्ष गीता सांगितली असे गहन आहे. या कामी वेदांचीही मती कुंठित होते. मी तर पडलो लहान मंदमती, तेव्हा येथे माझा पाड कसा लागणार? या अमर्याद गीतार्थाने कसे आकलन होणार? सूर्याला कोणी उजळावे? चिलटाने आकाश आपल्या मुठीत कसे ठेवावे? असे आहे तरी ज्ञानदेव म्हणतात, या कामी मला एक श्रीगुरु निवृत्तीराय यांची अनुकूलता आहे. त्यांच्या आधारावर धीर धरून मी बोलतो. एरवी मी तर बोलून चालून मूर्ख आहे व माझ्या हातून हा अविचार होत आहे. तरी पण संतकृपेचा दिवा मजपुढे सारखा लकलकीत जळत आहे. लोखंडाचे सोने होते खरे, परंतु जसे करण्याचे सामर्थ्य केवळ परिसामध्ये आहे किंवा अमृत प्राप्त झाल्याने मेलेलाही जिवंत लाभतो, तर प्रत्यक्ष सरस्वती प्रगट होईल तर मुक्याला वाचा फुटेल. ही केवळ वस्तुसामर्थ्याची शक्ती आहे. त्यात आश्चर्य ते काय? कामधेनू ही ज्याची आई आहे त्याला न मिळण्यासारखं काय आहे? आणि म्हणूनच मी हा ग्रंथ करण्यास प्रवृत्त झालो आहे. तरी उणे असेल ते पुरे करून घ्यावे आणि जास्त असेल ते सोडून द्यावे, अशी माझी आपणास विनंती आहे. आता आपण लक्ष द्यावे. आपण मला बोलवीत आहात म्हणून मी बोलतो, गीतेचे व्याख्यान करतो आहे. ज्याप्रमाणे लाकड लाकडी कळसूत्री बाहुली सूत्रधारांनी दोरी नाचवील तसे नाचते, त्याप्रमाणे मी आपल्या कृपेतील असून साधूंचा केवळ निरोपे आहे. आता त्यांनी मला वाटेल तसे नचवावे. तेव्हा श्री गुरु म्हणाले, राहू दे, हे तू आम्हाला सांगावे असे नाही. आता तू लवकर ग्रंथ सांगण्यास आरंभ कर. या श्री गुरुच्या भाषणावर निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव अतिशय उल्हासित होऊन म्हणाले, मी बोलतोय ते मोकळ्या मनाने ऐका. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, धर्माचे स्नान आणि कुरुक्षेत्रामध्ये जमलेले त्या युद्धाची इच्छा करणारे माझे पुत्र कौरव आणि पांडव यांनी काय केले? तर मुलाच्या ममतेने वेडा झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करू लागला. तो म्हणाला, संजया, कुरुक्षेत्राची हकीकत काय आहे ती मला सांग. त्या कुरुक्षेत्राच्या धर्माचे घर म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेले आहेत. जरी ते एकमेक एवढा वेळ काय करीत आहेत हे मला लवकर सांग.
संजय म्हणाला, त्यावेळी राजा दुर्योधन पांडवाचे सैन्य तर व्यूहरचनाच्या आकाराने उभे राहून राहिलेले पाहून द्रोणाचार्याजवळ जाऊन त्यांना पुढील शब्द बोलला, हे गुरो, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न याने व्यूह रचून रचली केली आहे. पांडवाची मोठी सेना अवलोकन करा. त्यावेळी तो संजय बोलला, तो म्हणाला की पांडव सैन्याने उठाव केला तेव्हा ज्याप्रमाणे महाप्रलयाच्या वेळी काळ आपले तोंड पसरतो त्याप्रमाणे त्या घनदाट सैन्याने एकदम उठाव केला. तेव्हा त्याला कोण आव आवरणार? जसे काळाकुट्ट एकदा उसळलेला शमन करण्याचं कोण समर्थ आहे? अथवा वडवनाल समुद्राच्या पोटातील अग्नी एकदा पेटला तर त्याला प्रलयाच्या हा वाऱ्याने हात दिला म्हणजे तो त्याचप्रमाणे सागराचे शोषण करून आकाशापर्यंत भडकतो, त्याप्रमाणे न आटोपणारे हे सैन्य अनेक व्यूह रचून सज्ज झालेले असल्यामुळे त्यावेळी फारच भयंकर भासले. त्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंह मुळीच मोजीत नाही, त्याप्रमाणे ते सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची मुळीच पर्वा केली नाही. नंतर दुर्योधन द्रोणाचार्याजवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे सैन्य कसे उसळले आहे पाहिले का? हुशार अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने सैन्याचे हे नाना प्रकारचे व्यूह सभोवार रचले आहेत, जसे काय चालले डोंगरी किल्लेच. ज्याला तुम्ही शिकवलेत, विद्या देऊन शहाणे केलेत, त्यानेच हा सैन्य सिंह कसा उभारला तयार केला आहे तो पहा. या सेनेने भीमार्जुनासारखे युद्धामध्ये शूर व महाधनुर्धर योद्धे आहेत. त्यांची नावे सांगावीत तेवढे कमी. युद्धधान सातकी, विराट, महारथी द्रुपद, आणखीन जे शस्त्रास्त्राने प्रवीण व शास्त्रधर्मात निपुण असे असामान्य योद्धे आहेत, जे शक्तीने मोठेपणाने पराक्रमाने भीम व अर्जुन यांच्यासारखे आहेत. त्यांची नावे प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो. येथे लढवय्या सात्वकी, विराट, महारथी श्रेष्ठ असा शूर असा द्रुपद हे आले आहेत. धृष्टकेतू, चेकितान आणि वीर्यसंपन्न काशीराज पुरुजित, कुंतीभोज तसाच नरवीर शैब्य, पराक्रमी युधामन्यू, वीर्यशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू, द्रौपदीचे हे सर्व महारथी पुत्र आहेत. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशीराजा नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि राजा शैब्य हे पहा. हा कुंतीभोज पहा, येथे युधामन्यू आला आहे. आणखी पुरुजित वगैरे सर्व राजे आले आहेत, हे पहा. दुर्योधन म्हणाला, अहो द्रोणाचार्य, सुभद्रेच्या अंतःकरणाला आनंद देणारा प्रति अर्जुनच असा तिचा मुलगा अभिमन्यू हा पहा. आणखीन द्रौपदीचे पुत्र हे सर्वच महारथी वीर आहेत, त्याची मोजदाद करता येत नाही, पण असे अपरिमित महारथी वीर या ठिकाणी जमले आहेत.
हे द्विजश्रेष्ठा, आपल्या बाजूचे असलेही माझे सैन्याचे प्रसिद्ध नायक आहेत, त्यांची नावे मी तुझ्या दिश दिग्दर्शनास मी सांगतो, ऐक. आपण स्वतः भीष्म, कृपाचार्य, समतिपत, अश्वत्थामा, विकर्य याप्रमाणे सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा. आता आपल्या सैन्यामध्ये प्रमुख प्रमुख असलेले महायोद्धे आहेत, ते प्रसंगाच्या ओघानेच सांगतो, ऐक. तुम्ही अधिक करून जे जे मुख्य वीर आहेत त्यापैकी एक दोन नावे केवळ संक्षेपाने सांगून टाकतो. प्रतापाने केवळ तेजस्वी सूर्यच जसा हा गंगेचा पुत्र भीष्म आहे आणि शत्रुरूपी हत्तीला सिंहासारखा असणारा हा वीर कर्ण.